सोलापूर महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक दहा मधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या चार उमेदवारांनी शुक्रवारी प्रथमतःच अर्ज दाखल केले.
सोलापूर महापालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी शुक्रवारी निवडणूक निर्णय अधिकारी क्रमांक चार या कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी पहिला अर्ज दाखल केला. प्रभाग क्रमांक दहामधून या पक्षाच्या पूर्ण पॅनलमधील चारही उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले. त्यामुळं आता अर्ज सादर करण्याच्या प्रक्रियेला वेग येत असल्याचं दिसून येतं. सोलापूर महापालिका सार्वत्रिक निवडणुकीची धामधूम सुरू झाली आहे. तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर दरम्यान निवडणुकीसाठी अर्ज देणं आणि स्वीकृतीची मुदत आहे. दरम्यान शुक्रवारी पहिला अर्ज दाखल करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या चारही उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले. त्यामध्ये रुपेश भोसले, प्रीती देवकते, दीपाली जाधव, भास्कर आडकी यांचा समावेश आहे. दरम्यान अर्ज दाखल केल्यानंतर प्रतिक्रिया देताना अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे रुपेश भोसले म्हणाले की, आमच्यासमोर कोणताही बलाढ्य पक्ष नाही. उपमुख्यमंत्री अजित पवार हेच सर्वात बलाढ्य आहेत, त्यामुळं आमचा विजय निश्चित आहे. विकास कामं मोठ्या प्रमाणात केल्यानं जनता आमच्यासोबत आहे.
आज प्रभाग क्रमांक दहा मध्ये मी क विभागातून उमेदवारी अर्ज सादर केला. तसेच प्रभाग क्रमांक अ मधून प्रीती देवकते, तसेच सर्वसाधारण महिलामधून दीपाली जाधव व सर्वसाधारण पुरुषमधून ड मधून भास्करजी अडकी असे आम्ही चौघांनीही या ठिकाणी उमेदवार अर्ज भरलेला आहे. आणि आज फॉर्म भरताना प्रभाग क्रमांक दहा मध्ये पहिला अर्ज दहा मधून पहिला भरलेला अर्ज आपलाच आहे. त्यामुळे उद्याच्या निवडणुकीचा पहिला निकाल देखील प्रभाग दहा मधूनच लागेल असा आम्हाला विश्वास आहे. कारण जनतेच्या कामाची पोचपावती जनता ही आम्हाला देणार आहे आणि आमच्या विरोधक कोण आहे आम्ही न बघता आम्ही केलेल्या कामाच्या माध्यमातून आम्ही केलेल्या कामाच्या माध्यमातून जनतेपर्यंत जाऊन जनतेला सांगून आणि आम्हाला महापालिकेत पाठवावी अशी आम्ही जनतेला विनंती करणार आहोत. नाही, आम्ही राज्यामध्ये मित्रपक्ष म्हणून आहोतच आणि आता देखील आम्ही मैत्रीपूर्ण लढत आम्ही करणार आहोत आणि निश्चितपणे आमच्यासमोर कोणी बलाढ्य नाही असं आम्हाला वाटतं. कारण आमचे राज्याचे उपमुख्यमंत्रीच आमच्या बलाढ्य व्यक्ती आहेत, त्यामुळे आम्हाला कुणाला बलाढ्य वगैरे म्हणून चालत नाही, आम्हीच बलाढ्य आहोत.